भाविक भक्तांनो, श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. सर्वात आधी आपल्या चॅनलवर तुमच्या सर्वांचं खरंच खूप खूप मनापासून स्वागत. भाविक भक्तांनो, श्री गुरुचरित्रामधील अध्याय दुसरा हा आपल्याला शिकवण देतो की सद्गुरूंची प्राप्ती आपण कशी करावी, आपली गुरुभक्ती कशी दृढ करता येईल. जो दीपक नावाचा भक्त आहे त्याची भक्ती पाहून साक्षात श्री विष्णू कसे प्रकट झाले आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे भक्त दीपक याने आपल्या गुरूंची सेवा किती निस्वार्थ भावाने केली आणि त्यांच्या गुरूंनी त्यांना आशीर्वादास्वरूप काय दिले, या सर्व गोष्टी आपल्याला या अध्यायातून माहिती पडणार आहे. पूर्वी गोदावरीच्या तीरावर अंगिरस ऋषींचा आश्रम होता. तेथे वशिष्ठादी अनेक ब्रह्मर्षी तप करीत असत. त्यामध्ये पैलमुनीचा पुत्र वेदधर्म नावाचा एक विप्र होता. त्याला अनेक शिष्य होते. त्यापैकी दीपक नावाचा एक शिष्य होता. तो शिष्य मोठा गुरुभक्त होता. शास्त्रे व पुराणे यांच्या अभ्यासात गुरुसेवा करीत असतानाच तो प्रवीण झाला. एके दिवशी वेदधर्माने आपल्या सर्व शिष्यांना एकत्र बोलावले आणि म्हणाले, शिष्यांनो, माझी एक पूर्वजन्मी केलेले कर्म आहे. मी सहस्रावधी जन्मात महापाप केलेले आहे. अनुष्ठान केल्याने त्यातील पुष्कळसे पाप धुवून गेले आहे, परंतु त्यापैकी काही अजून उरले आहे. ते माझे मलाच भोगायला लागणार आहे. त्याशिवाय ते संपणार नाही. मी जर तपसामर्थ्याने त्या पापाची उपेक्षा केली तर ते माझ्या मोक्षाच्या आड येते, तेव्हा ते मी देहाने भोगल्याशिवाय त्याचा निरास होणार नाही. त्या पापाची निष्कृती होण्यासाठी मी वाराणसीला जाणार आहे. तेथे गेल्यास पापाचे शीघ्र क्षालन होईल असे शास्त्रात सांगितले आहे. त्यावेळी माझा सांभाळ करायला व शुश्रूषा करायला तुम्हापैकी कोण तयार आहे? त्याने ही जबाबदारी स्वीकारावी. त्या शिष्यातून दीपक लगेच पुढे आला आणि गुरूंना म्हणाला, स्वामी, आपण मला आज्ञा करावी. मी आपली कशी सेवा करावी ते मला निसंकोचपणे सांगावे. काया वाचा मने मी आपली मनापासून सेवा करून आपणाला या व्याधीतून मुक्त होण्यास मदत करू इच्छितो. मी स्वतः आपले भोग स्वीकारायला तयार आहे, तरी कृपया आपली सेवा करण्याची संधी द्यावी.
दीपकाचे वचन ऐकून वेदधर्म दीपकाला म्हणाले, दीपका, माझे भोग मलाच भोगावे लागतील. ते मुलाला किंवा शिष्याला घेता येत नाहीत. मी केलेल्या पापामुळे यापुढे एकवीस वर्ष मी कुष्ठाने अंग झडलेला, आंधळा, पांगळा असा होईन. हे सर्व शरीराचे भोग मी एकवीस वर्ष भोगल्याशिवाय नष्ट होणार नाहीत. तेव्हा त्या सर्व काळामध्ये तुला माझी सेवा करण्याची इच्छा असेल तर तू मला काशीला घेऊन चल. तुझ्यामुळे या शिष्योत्तमा मी शाश्वत पदास पोचू शकेन. काशीस मणिकर्णिकेच्या उत्तरेस कंबळेश्वर तीर्थाजवळ ते गुरु शिष्य राहिले. तेथे वेदधर्मास कुष्ठरोग झाला. गुरुला दिलेल्या वचनाप्रमाणे दीपकाने गुरुची अत्यंत मनोभावे सेवा केली. गलितगात्र व चिडखोर झालेल्या गुरूंच्या सर्व लहरी व केलेला छळ त्या शिष्योत्तमाने आनंदाने सोसून त्याची सेवा केली. दीपकाची गुरुसेवा पाहून भगवान शंकर प्रसन्न झाले. तुला वरदान देऊन मी तुझ्या गुरुची व्याधी नष्ट करतो असे भगवान शंकर दीपकाला म्हणाले. परंतु गुरुची आज्ञा नसल्यामुळे दीपकाने वरदान घेण्याचे नाकारले. भगवान शंकरांना त्याची गुरुभक्ती पाहून नवल वाटले. त्यांनी श्री विष्णूंना दीपकाच्या गुरुभक्तीची सर्व कथा सांगितली. त्याची गुरुभक्ती पाहून साक्षात विष्णू समाधान पावले. दीपकासमोर प्रकट होऊन त्यांनी दीपकाला वर मागण्यास सांगितले. दीपकाने अधिक गुरुभक्ती करण्याचे सामर्थ्य व ज्ञान द्यावे म्हणजे मला गुरुची सेवा अधिक चांगली करता येईल असा वर मागितला. श्री विष्णू दीपकाला तसा वर देऊन अंतर्धान पावले. नंतर दीपक गुरुजवळ गेला तेव्हा गुरूंनी त्यांना विचारले, भगवान विष्णूंनी तुला काय वरदान दिले ते मला सांगावे. दीपकाने घडलेला सर्व वृत्तांत आणि त्याला मिळालेल्या वरदानाची सर्व हकीकत सांगितली. वेदधर्म आपल्या शिष्य दीपकाची गुरुनिष्ठा पाहून संतुष्ट झाले व त्यांनी दीपकाला तू दीर्घायुषी होऊन तुला वाचा सिद्धी प्राप्त होईल व यापुढे तू काशीपूरला निवास करशील असा आशीर्वाद दिला. याप्रमाणे वेदधर्म शिष्याला प्रसन्न झाला व त्या क्षणी त्याचा देह व्याधीमुक्त झाला. तर भाविक भक्तांनो, आता आपण श्री गुरुचरित्रामधील अध्याय दुसरा बघणार आहोत. श्री गणेशाय नमः. त्रैमूर्ती राजा गुरु तुची माझा, कृष्णा तिरी वास करोनी ओजा. सुभक्त तेथे करीती आनंदा, ते सूर स्वर्गी पाहती विनोदा. ऐसा श्री गुरुचरण ध्यात, जाता भक्त नामांकित. अतिश्रमला चालत राहिला एका वृक्षातळी, क्षण एका निद्रिस्त मनी श्री गुरु चिंतित. कृपानिधी अनंत दिसे स्वप्नी परियेसा, रूप दिसे सुषुप्तीत जटाधारी भस्मांकित.
व्याघ्रचर्म परिधानित कासे पितांबर देखा. येऊनी योगेश्वरू जवळी भस्म लाविले कपाळी. आश्वासुनी तयावेळी अभय कर देतसे. इतुके देखुनी सुषुप्तीत चेतन झाला नामांकित. चारी दिशा अवलोकित विस्मय करीत वेळी. मूर्ती देखिली सुषुप्तीत तेची ध्यातसे मनात. पुढे निघाला मार्गक्रमित प्रत्यक्ष देखे तैसाची. देखोनी या योगीशाते करिता झाला दंडवत. कृपा भाकी करुणावंत तारी तारी म्हणतसे. कृपेने भक्ता लागुनी येणे झाले कोठोनी. तुमचे नाव कवन मुनी कवन स्थानी वास तुम्हा. सिद्ध म्हणे आपण योगी हिंडू तीर्थ भूमी स्वर्गी. प्रसिद्ध आमचा गुरु जगी नृसिंह सरस्वती विख्यात. त्यांचे स्थान गाणगापूर अमरजा संगम भीमातीर. त्रयमूर्तीचा अवतार नृसिंह सरस्वती. कीर्ती ब्रीद ख्याती सांगतसे सिद्धयती. वंशोवंशी करीतो भक्ती कष्ट अम्मा केवी पाहे. तू तारक आम्हासी म्हणून माते भेटलासी. संहार करून संशयासी निरोपावे स्वामीया. सिद्ध म्हणे तये वेळी एक शिष्या स्तौम मौळी. गुरुकृपा सूक्ष्मस्थळी भक्तवत्सल परियेसा. गुरुकृपा होय जास दैन्य दिसे कैसे त्याच. समस्त देव त्यासी वश कळी काळासी जिंके नर. त्रयमूर्ती श्री गुरु म्हणून जाणीजे निर्धारू. देऊ शकेल अखिरवरू एक भावे भजावे. एखाद्या समयी श्रीहरी अथवा कोपे त्रिपुरारी. राखेल गुरु निर्धारी आपुले भक्त जनांसी. ऐसे ऐकुनी नामकरणी लागे सिद्धाचिया चरणी. विनवितसे कर जोडोनी भक्तिभावे करोनिया. स्वामी ऐसे निरोपिती संदेह होतो माझे चित्ती. गुरुची केवी झाले त्रिमूर्ती ब्रह्मा विष्णू महेश्वर. आनिक तुम्ही निरोपिले ती विष्णू रुद्र जरी कोपती. राखो शके गुरु निश्चिती गुरु कोपलिया न राखे कोणी. हा बोल असे कवनाचा कवनशास्त्र पुराणीचा. संदेह फेडी गामनाचा जेने मन दृढ होय. सिद्ध म्हणे शिष्याशी तुवा पुसिले आम्हासी. वेदवाक्य साक्षीसी सांगेन ऐक एक चित्ते. वेदचारी उत्पन्न झाले ब्रह्म याचे मुखे करून. त्याची पासाव पुराण अष्टादश विख्यात. तया अष्टदशात ब्रह्मवाक्य असे ख्यात. पुराण ब्रह्मवैवर्त प्रख्यात असे त्रिभुवनी. नारायण विष्णुमूर्ती व्यास झाला द्वापारांती. प्रकाश केला हे क्षिती ब्रह्मवाक्य विस्तार. तया व्यासापासोनी ऐकी जे समस्त ऋषीजनी. तेची कथा विस्तारोनी सांगेन ऐक एक चित्ते. चतुर्मुख ब्रह्मयासी कलियुग पुसे हर्षी. गुरुमहिमा विस्तारेसी ब्रह्मदेव निरोपिला. ब्रह्मदेव कलियुगासी सांगे केवी कारणेसी. आद्यंत विस्तारेसी निरोपिजे स्वामीया. ऐक शिष्या एक चित्ता जधी प्रळयो झाला होता. आदिमूर्ती निश्चिता होता वटपत्रशयनी. अव्यक्तमूर्ती नारायण होता वटपत्रशयन. बुद्धी संभवे चेतन आनिक सृष्टी रचावया. जागृत होऊनी नारायण बुद्धी संभवे चेतन. कमळ उपजवी नाभिहून त्रैलोक्याचे रचनाघर. तया कमळामधुनी उदय झाला ब्रह्मापन.
चारी दिशा पाहून चतुर्मुख झाला देखा. म्हणे ब्रह्मा तयावेळी समस्तावनी आपण बळी. मजहून आणि कस्तुळी कवन नाही म्हणतसे. हासोनिया नारायणू बोले गाढ शब्दवचनू. आपणसे महाविष्णू भज म्हणे तयावेळी. देखोनिया श्री विष्णूसी नमस्कारी ब्रह्मा हर्षी. स्तुती केली बहुवसी अनेक काळ परियेसा. संतोषोनी नारायण निरोप दिदला अतिगहन. सृष्टी रची गा म्हणून आज्ञा दिली तयेवेळी. ब्रह्मा विनवी विष्णूसी नेने सृष्टी रचावयासी. देखिली नाही कैसी केवी रचू म्हणतसे. ऐकोनी ब्रह्मयाचे वचनू निरोपित्यासी महाविष्णू. वेद असती हेगे म्हणून देत झाला तयेवेळी. सृष्टी रचावयाचा विचार असे वेदांत सविस्तर. तेनेची परी रचुनी स्थिर प्रकाश करी म्हणितले. अनादिवेद असती जाण असे सृष्टीचे लक्षण. जैसी आरसा असे खून सृष्टी रचावी तयापरी. या वेदमार्ग सृष्टीसी रचिगा ब्रह्मया अहर्निशी. म्हणून सांगे ऋषिकेसी ब्रह्मा रची सृष्टी ते. सृष्टी प्रजा अनुक्रमे विविध स्थावर जंगमे. स्वेदज अंडज नामे जारज उद्भिज उपजविले. कृतत्रेता द्वापार युग उपजवी मग कलियुग. एक एकांते निरोपी मग भूमीवरी प्रवृत्त करी. बोलावनी कृतयुगासी निरोपी ब्रह्मा परियेसी. तुवा जावोनी भूमीसी प्रकाश करी आपणाते. ऐकोनी ब्रह्मयाचे वचन कृतयुग झाले संतोषोन. सांगेन त्याचे लक्षण ऐका श्रोते एकचित्ते. असत्य नेने कधी वाचे वैराग्यपूर्ण ज्ञानिसाचे. यज्ञोपवीताभरण त्याचे रुद्राक्षमाळा करंकंकने. येणे रूपे युगकृत ब्रह्मयासी असे विनवीत. माते तुम्ही निरोप देत केवी जाऊ भूमीवरी. भूमीवरी मनुष्यलोक असत्य निंदा अपवादक. माते नसाहे ते एक कवने परिवर्तावे. ऐकोनी सत्ययुगाचे वचन निरोपी तो ब्रह्मापन. तुवा वर्तावे सत्वगुण क्वचित काळ येणे परी. वर्तता येणे परी ऐका झाली अवधी सत्याधिका. बोलावनी त्रेतायुगाते विवेका निरोप ब्रह्मा परियेसा. त्रेतायुगाचे लक्षण एक शिष्या सांगेन. असे त्याची स्थूल तत हाती असे यज्ञसामग्री. त्रेतायुगाचे कारण यज्ञ करती सकळ जन. धर्मशास्त्र प्रवर्तन कर्ममार्ग ब्राह्मणांसी. हाती देखा कुशसमिधा असे धर्म प्रवर्तक. सदा वसे ऐसे युग गेले हर्ष निरोप घेऊनी. भूमीवरी बोलावनी ब्रह्मा हर्षी निरोप देती द्वापारासी. सांगेन तयाच्या रूपासी ऐका श्रोते एकचित्ते. खडग खटवांग धरोनी हाती धनुष्यबाण येरा हाती. लक्ष उग्र असे शांती निष्ठुर दया दोन्ही असे. पुण्य पाप समान देखा स्वरूपे द्वापार ऐसानिका. निरोप घेऊनी कौतुका आला आपण भूमीवरी. त्याचे दिवस पुरल्यावरी कलियुगाते पाचारी. जावे त्वरित भूमीवरी म्हणून सांगे ब्रह्मा देखा. ऐसे कलियुग देखा सांगेन लक्षणे ऐका. ब्रह्मयाचे सन्मुखा केवी गेले परियेसा. विचारहित अंतकरणी पिशाचा सारखे वदनी. तोंड खालते करुनी ठाई ठाई पडतसे. वृद्ध आपण विरागहीन कलश द्वेष सवे घेऊनी. वाम हाती धरुनी शिश्र येत ब्रह्मया सन्मुख.
जिव्हा धरुनी उजवे हाती नाचे कली अतिप्रीती. दोषोत्तरे करी स्तुती पुण्य पाप समिश्रित. हास रडे वाकुल्या दावी वाकुडे तोंड मुखे शिवी. ब्रह्मया पुढे उभा राही काय निरोप म्हणुनी. देखोनी तयाचे लक्षण ब्रह्मा हासे अतिगहन. पुसतसे अति विनोदाने लिंग जीवा का धरिली. कलियुग म्हणे ब्रह्मयासी जिंकीन समस्त लोकांसी. लिंग जिव्हा रक्षणारांसी हारी असे आपणा ते. ऐकोनी कलीचे वचन निरोप देतो ब्रह्मापन. भूमीवरी जाऊनी आपुले गुण प्रकाशी. ब्रह्मा सांगे कलियुगासी सांगेन तुझ उपदेशी. तुझ्या युगी आयुष्य नरासी स्वल्प असे एकशत. पूर्वयुगायुगी देखा आयुष्य बहु मनुष्य लोका. तप अनुष्ठान ऐका करीती अनेक दिवसवरी. मग होय तयांसी गती आयुष्य असे अखंडिती. या कारणे कष्टती क्षिती बहु दिवसपर्यंत. आता ऐसे नव्हे जाण स्वल्प आयु मनुष्यपण. करीती तप अनुष्ठान शीघ्र पावती परमार्था. जे जन असतील ब्रह्मज्ञानी पुण्य करीती जाणोनी. त्यासी तुवा साह्य होनी वर्तत असे म्हणे ब्रह्मा. ऐकोनी ब्रह्मयाचे वचन कली म्हणतसी नमुन. स्वामींनी निरोपिले जे जन तेची माझे वैरी असती. काळात्म्याचे असे गुण छेदन करील धर्मवासना. पुण्यात्म्याचे अंतकरण उपजेल बुद्धी पापाविषयी. कलीचे वचन ऐकून ब्रह्मा हासे अतिगहनी. सांगतसे विस्तारोनी उपाय कलीसी रहाटावया. काळवेळ असती दोन्ही तुझ साह्य होनी. येत असती निर्गुणी तेची दाविती तुझ मार्ग. निर्मळ असती जे जन तेची वैरी तुझे जाण. मळमूत्रे वेष्टिले जन तुझे इष्ट परियेसी. याची कारणे पापपुण्यासी विरोध असे परियेसी. जे अधिक पुण्यराशी तेची जिंकिती तुझ. या कलियुगाभितरी जन होतील येणे परी. जे जन सातील तुझी क्रूरी तेची ईश्वरी ऐक्य होती. ऐकोनी ब्रह्मयाचे वचन कलियुग करीतसे प्रश्न. कैसे साधूचे अंतकरण कवन असे निरोपावे. ब्रह्मा म्हणे तये वेळी एकचित्ते ऐक कली. सांगेन एका श्रोते सकळी सिद्ध म्हणे शिष्यासी. धैर्य धरुनी अंतकरण शुद्धी बुद्धी वर्तती जन. दोष न लागती कधी जाण लोभवर्जित नरांसी. माता पिता सेवकांसी अथवा सेवी ब्राह्मणासी. गायत्री कपिला धेनुसी भजनारांसी दोष न लागे तुझा. वैष्णव अथवा शैवासी जे सेविती नित्य तुळसीसी. आज्ञा माझी आहे ऐसी तयासी बाधू नको. गुरुसेवक असती नर पुराण श्रवण करणार. सर्व साधन धर्मपर त्यासी तू बाधू नको. कलिविनवी ब्रह्मयासी गुरु शब्द आहे कैसी. कवन गुरु स्वरूप कैसी विस्तारावे मजप्रती. ऐकोनी कलीचे वचन ब्रह्मा सांगतसे आपण. गकार म्हणजे सिद्ध जाण रेप पापस्य दाहक. उकार विष्णू अव्यक्त ब्रह्मा रुद्र गुरु निश्चित. त्रिगुणात्मक श्री गुरु सत्य म्हणून सांगे कलीसी. गुरुपिता गुरुमाता गुरु शंकरू निश्चिता. ईश्वरू होय जरी कोपता गुरु रक्षिल परियेसा. गुरु कोपेल एखाद्यासी ईश्वर न राखे परियेसी. ईश्वरू कोपेल जरी त्यासी श्री गुरु राखील निश्चित. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा. गुरुरेव परंतत्व तस्माद गुरुमुपाश्रयेत. गुरुर्ब्रह्मा सत्य जाण तोची रुद्र महाविष्णू. गुरुची ब्रह्मा कारण म्हणून गुरु आश्रयावा. या कारणे श्री गुरुसी भजावे शास्त्र मार्ग ऐसी. तीर्थव्रत योग तपासी ज्योती स्वरूप असे जाना. गुरुसेविता सर्व सिद्धी होती परियेसी सर्ववृद्धी. कथा वर्तली अनादी अपूर्व तुझ सांगेन. पूर्वी गोदावरीचे तीरी अंगिरस ऋषीचा आश्रम थोरी. वृक्ष असती नाना परी पुण्यनाभी मृगवसती. ब्रह्मा ऋषी अधिकरुनी तप करती तया स्थानी. तयात वेदधर्म म्हणून पैलपुत्र होता द्विज. तया शिष्य बहु असती वेदशास्त्र अभ्यासिती. त्यात दीपक म्हणजे ख्याती शिष्य होता परियेसा. होता शिष्य गुरुपरायण केला अभ्यास शास्त्रपुराण. झाला असे अतिनिपुण तया गुरुसेवा करिता. वेदधर्म एके दिनी समस्त शिष्यांसी बोलावनी पुसतसे संतोषोनी ऐका श्रोते सकळ जन. बोलावनी शिष्यांसी म्हणे गुरु परियेसी प्रीती असेल जरी तुम्हासी तरी माझे वाक्य परिसावे. शिष्य म्हणती गुरुसी जे जे स्वामी निरोपदेसी अंगीकारू भरवसी आम्हासी तू तारक. ऐकोनी शिष्याच्या वचनी संतोष झाला वेदधर्म मुनी. संदीपका ते बोलावनी सांगतसे परियेसा. ऐक हो शिष्य सकळीक आमचे पूर्वजित असे एक. जन्मांतरी सहस्राधिक केली होती महापातके. आमचे अनुष्ठान करिता बहुत गेले प्रक्षाळिता. काही असे शेषाता भोगिल्या वाचुनी न सुटे जाना. तपसामर्थ्य जरी उपेक्षा करीत तरी पाप मोक्षासी आडरिगत. याची कारणे निष्कृती करीत तया पाप घोरासी. न भोगिता आपुले देही आपुले पापा निष्कृती नाही. हे निश्चित करोही पाही भोगावे आम्ही परियेसा. या पापाचे निष्कृतीसी जावे आम्ही वाराणसीसी. जाईल पाप शीघ्रतेसी प्रख्यात असे अखिल शास्त्री. या कारणे आपणासी न्यावे वाराणसी पुरीसी. पाप भोगीन स्वदेहासी माते तुम्ही सांभाळावे. या समस्त शिष्यात कवना असेल सामर्थ्य अंगीकारावे त्वरित म्हणून पुसे शिष्यासी. या शिष्यामध्ये एक नाम असे संदीपक बोलत असे अतिविवेक तया गुरुप्रती देखा. दीपक म्हणे श्री गुरुसी पाप करिता देहनाशी न करावा संग्रह दुःखासी शीघ्र करावा प्रतिकारू. वेदधर्म म्हणे तयासी दृढ देह असता मनुष्यासी. शालन करावे पापासी अथवा वाडे विषापरी. अथवा तीर्थ प्रायचित्त अपुले देही भोगुनी त्वरित. पापा वेगळे न होता निरुते मुक्ती नव्हे आपणासी. दीपक म्हणे गुरुसी स्वामी निरोपावे आपणासी. सेवा करीन स्वशक्तीशी न करिता अनुमान सांगीजे. ऐकोनी दीपकाचे वचन वेदधर्म म्हणे आपण. कुष्टी होईन अंगहीन अंध पांगुळ परियेसा. संवत्सर एकविशंत माते सांभाळावे बहुत. जरी असेल दृढव्रत तरीच अंगीकार करावा. दीपक म्हणे गुरुसी कुष्टी होईन आपण हर्षी. अंध होईन एकवीस वर्षी पाप निष्कृती करीन. तुमचे पापाचे निष्कृती मी करीन निश्चिती. स्वामी निरोपावे त्वरिती म्हणून चरणी लागला. ऐकोनी शिष्याचे वचन संतोषला वेदधर्म. मुनी आपण सांगतसे विस्तारून लक्षण तया पापांचे. आपुले पाप आपणासी ग्राह्य नव्हे पुत्र शिष्यांसी. न भोगिता स्वदेहासी नवचे पाप परियेसा. या कारणे आपण देखा भोगीन आपुले पाप दुःखा. आम्हासी सांभाळी तू दीपका एकवीस वर्षपर्यंत.
जे पीडिती रोगे देखा प्रतिपाळणारासी कष्ट अधिका. मजहुनी संदीपका तुझ कष्ट अधिक जाण. या कारणे आपुले देही भोगीन पाप निश्चयी. तुवा प्रतिपाळावे पाही काशीपुरे नेऊनिया. तया काशीपुरी जाण पाप वेगळा होईन. आपण शाश्वत पद पावेन तुझ करिता शिष्योत्तमा. दीपक म्हणे श्री गुरुसी अवश्य नेईन पुरी काशी. सेवा करीन एकवीस वर्षी विश्वनाथा सम तुमची. ब्रह्मा म्हणे कलिसी शिष्य होता कैसा त्यासी. कुष्ठ होताची गुरुसी नेले काशीपुराप्रती. मणिकर्णिका उत्तरदेशी कंबळेश्वर सनिदेसी. राहिले तेथे परेसी गुरु शिष्य दोघे जण. स्नान करुनी मणिकर्णिकेसी पूजा करीती विश्वनाथासी. प्रारब्ध भोग त्या गुरुसी भोगित होता तया स्थानी. कुष्ठरोगे व्यापिले बहुत अक्षयीन अति दुःखित. संदीपक सेवा करीत अतिभक्ती करुनी. भिक्षा मागुनी संदीपक गुरुसी आणुनी देत नित्यक. करी पूजा भावे एक विश्वनाथ स्वरूप म्हणत. भिक्षा आणिता एके दिनी न जेवी श्री गुरु कोपोनी. स्वल्प आणिले म्हणून क्लेश सांडुनी देत भूमीवरी. येरे दिवशी जाऊनी शिष्य आणि अन्न बहुवस. मिष्टान्न नानिसी म्हणून क्लेश करिता झाला परियेसा. तितुकेही आणि मागोनिया सर्वस्व करीतसे वाया. कोपे देतसे शिविया परोपरी परियेसा. एखादे समयी शिष्यासी म्हणे ताता ज्ञानराशी. मज निमित्त कष्टालासी शिष्योत्तमा शिखामणी. सवेची म्हणे पापी क्रूरा माते गांजिले अपारा. तू मास विष्णुमुत्रा क्षणाक्षणा धूत नाही. पाप जेते असे बहुत दैन्य मत्सरा सहित वसत. शुभाशुभ नेने क्वचित पापरूप ते जाणावे. समस्त रोग अस्ति देखा कुष्ठ सोळा भाग नवतिका. वेदधर्म दिजू एका कष्ट तसे येणे परी. ऐसे गुरुचे गुणदोष मनी ना आणि तो शिष्य. सेवा करी एक मानस तोची ईश्वर म्हणूनी. जैसे जैसे मागे अन्न आणून देतो परिपूर्ण. जैसा ईश्वर असे विष्णू तैसा गुरु म्हणतसे. काशीसारखे क्षेत्र असता कदा न करी तीर्थयात्रा. नवचे देवाची यात्रा गुरुसेवे वाचुनी. गुरु बोले निष्ठुरेसी आपण मनी संतोषी. जे जे त्याचे मानसी पाहिजे तैसा वर्ततसे. वर्तता येणे बरी देख प्रसन्न होनी पिनाक. येऊनी उभा सन्मुख वरमाग म्हणतसे. अरे गुरुभक्ता दीपका महाज्ञानी कुलदीपका. तुष्टलो तुझे भक्तीसी निका प्रसन्न झालो माग आता. दीपक म्हणे ईश्वरासी हे मृत्युंजय व्योमकेशी. न पुसता आपण गुरुसी वर न घे परियेसा. म्हणून गेला गुरुपाशी विनवितसे तयासी. विश्वनाथ अम्मासी प्रसन्न होनी आलासे. निरोप झाली या स्वामीचा मागे न उपशम व्याधीचा. वर होता सदाशिवाचा होईल बरवे तुम्हासी. ऐकोनी शिष्याचे वचन बोले गुरु कोपोन. माझे व्याधी निमित्त जाण नको प्रार्थू ईश्वरासी. भोगिल्या वाचुनी पातकासी निवृत्ती नवी गा परियेसी. जन्मांतरी बाधिती ऐसी धर्मशास्त्री असे जाण. ऐसे परी शिष्यासी गुरु सांगे परियेसी. निरोप पुसुनी श्री गुरुसी गेला ईश्वरा सन्मुख.
जाऊनी म्हणे ईश्वरासी न लगे वर आपणासी, नये गुरुचे मानसी केवी घेऊ म्हणतसे. विस्मय करुनी व्योमकेशी गेला निर्वाण मठापासी. बोलावनी समस्त देवासी सांगे वृत्तांत विष्णू पुढे. श्री विष्णू म्हणे शंकरास कैसा गुरु कैसा शिष्य, कोठे त्यांचा असे वास सांगावे मज प्रकाशोनी. सांगे ईश्वर विष्णूसी आश्चर्य देखिले परियेसी. दीपक म्हणजे बाळ कैसी गुरुभक्ती करीतो अभिनव. गोदावरी तीरावासी वेदधर्म म्हणिजे तापसी. त्याची सेवा अहर्निशी करीतो भावे एकचित्ते. वरदेऊ म्हणून आपण गेलो होतो तयापाशी जाण. गुरुचा निरोप नाही म्हणून न घे वर परियेसा. तैसे तापसी योगी नव्हे मानवर द्यावयासी. बलात्कारे देता कैसी वर न घेतो दीपक. तनमन गुरुसी समर्पुनी सेवा करीतो संतोषोनी. त्रिमूर्ती गुरुची म्हणून निश्चय केला मानसी देखा. समस्त देव माता पिता गुरुची होय ऐसे म्हणता. निश्चय केला असे चित्ता गुरु परमात्मा म्हणून. इतुके ऐकोनी शांकगर्धरू पहावया गेला शिष्य गुरु. त्यांचा भक्ती प्रकारू पाहता झाला तयेवेळी. सांगितले होते विश्वनाथे अधिकत्व दिसे आनिक बहुते. संतोषोनी दीपकाते म्हणे विष्णू परियेसा. बोलावनी दीपकासी म्हणतसे ऋषिकेसी. तुष्टलो तुझ्या भक्तीसी वर माग म्हणतसे. दीपक म्हणे विष्णूसी काय भक्ती देखोनी अम्मासी. वरदेसी परियेसी कवन कार्य सांगा मज. मी तर तुझ भजत नाही तुझे नाम स्मरत नाही. बलात्कारे येऊनी पाही केवी देसी वरमज. ऐकोनी दीपकाचे वचन संतोषी झाला महाविष्णू. सांगतसे विस्तारोनो तोया दीपका प्रती देखा. गुरुभक्ती करीसी निर्वाणेसी म्हणून झालो संतोषी. जे भक्ती केली गुरुसी तेची अम्मासी पावली. सेवा करिता माता पिता ती पावे मज तत्वता. पती सेवा स्त्रिया करिता तेची मज पावतसे. ऐसे ऐकोनी दीपक नमिता झाला आनिक. विनवितसे एक सिद्ध मने द्विजासी. एक विष्णू ऋषिकेशी निश्चय असे माझे मानसी. वेदशास्त्रादी मीमांसी गुरु आम्हासी देणार. गुरुपासूनी सर्व ज्ञान त्रयमूर्ती होती आम्हा स्वाधीन. अमुचा देव गुरुची जाण अन्यथा नाही आपणासी. सर्व देव सर्व तीर्थ गुरुची आम्हा असे सत्य. त्याचीच आम्हा परमार्थ केवी दूर असे सांग. जो वर द्याला तुम्ही मज श्री गुरु देतो काय चोज. या कारणे श्री गुरुराज भजतसे परियेसा. संतोषोनी महाविष्णू म्हणे धन्य धन्य माझा प्राणो. तुझी शिष्या शिरोरत्न भोळा भक्त तुझी माझा. काहीतरी माग आता वर देईन तत्वता. विश्वनाथ आला होता दुसरे न आलो आपण देखा. दीपक म्हणे विष्णूसी जरी वर आम्हा देसी. गुरुभक्ती अधिक होय मानसी तैसे ज्ञान मज द्यावे. गुरुस्वरूप आपण ओळखे तैसे ज्ञान देईन सुखे. या परते न मागे अनिके म्हणून चरणी लागला. दिदला वर शांग गर्भपाणी संतोषोनी बोलेवानी. अरे दीपका शिष्य शिरोमणी माझा प्राणसखा होसी. तुवा ओळखिले गुरुसी देखिले दृष्टी परब्रह्मासी. अनेक जरी अम्मा पुससी सांगे ऐका एक चित्ते. जे जे समयी श्री गुरुसी तू भक्तीने स्तुती करीसी. ते ते आम्ही होऊ संतोषी तेची अमुची स्तुती जाण. वेद वाचती सांगेसी वेदांत भाष्य अहर्निशी. वाचिती जनभक्तीसी अम्मा पावे निर्धारी. बोलती वेद सिद्धांत गुरुची ब्रह्मा ऐसे म्हणत. याची कारणे गुरु भजता सत्य सर्व देव तुझवश. गुरु म्हणजे अक्षरे दोन अमृताचा समुद्र जाण. तयामध्ये बुडताची क्षण केवी होय परियेसा. जयाच्या हृदयी श्री गुरु स्मरण तोची त्रैलोकी पूज्य जाण. अमृतपान सदा सगुण तोची शिष्य अमर होय. आपण अथवा ईश्वरू ब्रह्मा देत जोकावरू. फलप्राप्ती होय गुरु गुरु त्रिमूर्ती याच कारणे. ऐसा वर दीपकासी दिदला विष्णूने परियेसी. ब्रह्मा सांगतसे कलिसी एकचित्ते परियेसा. वरलादोनी या दीपक गेला गुरुचे सन्मुख. पुसतसे गुरु एक तया शिष्या दीपकासी. ऐक शिष्या कुळदीपका काय दिदले वैकुंठ नायका. विस्तारोनी सांगनिका माझे मन स्थिर होय. दीपक म्हणे गुरुसी वर दिदला ऋषिकेसी. म्या मागितले ऐसी गुरुभक्ती भावी म्हणूनी. गुरुची सेवा तत्परेसी अंतकरणी दृढ शुद्ध ऐसी. वर दिदला संतोषी दृढ भक्ती तुमच्या चरणी. संतोषोनी तो गुरु प्रसन्न झाला साक्षात्कारू. जीविते तू होय स्थिरू काशीपुरी वास करी. तुझे वाक्य सर्वसिद्धी तुझे द्वारी नवनिधी. विश्वनाथ तुझे स्वादी म्हणे गुरु संतोषे. येणे परी शिष्यासी प्रसन्न झाला परियेसी. दिव्य देह तक्षणेसी झाला गुरु वेदधर्म. भावशिष्याचा पहावयास कुष्टी झाला महाक्लेश. तो तापसी अतिविशेष त्याची कैसे पाप राहे. लोकानुग्रह करावयासी गेला होता पुरी काशी. काशी क्षेत्र महिमा आहे ऐसी पाप जाय सहस्रजन्मीचे. सिद्ध मने नामकरणी दृढ मन असावे याची गुणी. तरीच तरेल भवारणी गुरुभक्ती असे येणे विधी. दृढ भक्ती असे जयापाशी त्रिकर्ण सह मानसी. तोची लादे ईश्वरासी ईश्वर होय तयावश. गंगाधराचा नंदन करीतसे श्रोतया नमन. न म्हणावे न्यूनपूर्ण माझे बोबडे बोलासी. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथाकल्पतरौ श्री नृसिंह सरस्वत्युपाख्याने सिद्धनामधारक संवादे शिष्यदीपकाख्यान नाम द्वितीयोऽध्यायः. श्री गुरुदत्तात्रेयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.